आज कशामुळं या ठिकाणी अ, जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
सोनवण्याने आमच्या रामोशी समाजाबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करायला आम्ही आलोय.
अ, नेमकं सोनवणे नेमके कोण, कुठले आहेत, काय?
जुन्नर जुन्नर
जुन्नर तालुक्याचे
जुन्नरचे आमदार, अपक्ष आमदार शरद सोनवणे यांनी रामोशी पारधी समाजाला चोर म्हणून असा उल्लेख केला. त्याचा आम्ही प्रथम जे मल्हार क्रांती संघ जे मल्हार क्रांती करमाळा तालुक्याच्या वतीनं पारधी समाज, बेडर समाज, रामोशी समाज यांच्या वतीनं प्रथम त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्या शरद सोनवणं त्या शरद शरद सोनवणेनं आमचे श्रद्धे दे दैवत राजे उमाजी नाईक यांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांनी प्रथम माफी मागावी आणि तो आमच्या मतदारसंघात, जुन्नर या मतदारसंघात रामोशी समाज प्रामुख्याने जास्त आहे आणि अशा आमच्या समाजानं आत्तापर्यंत त्याला मतदान केलं, त्याची त्यांनी हा अशा चोर म्हणून उल्लेख संबोधणं हे एकदम फार चुकीचं आणि निंदनीय आहे. ह्या शरद सोनवण्याला साडेतीन लोकांची जर आणि समाजाची जर कळवळ असेल तर त्यांनी राजे उमाजी नाईक यांच्या समाधीस्थळी जाऊन नाक घासून माफी मागावी अशी आम्ही करमाळा तालुक्याच्या वतीने मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं आम्ही विनंती करतो. आणि आमचे हे सर्व समाज बांधव,
पारधी समाज
पारधी बांधव कष्टाळू, प्रथम पहिलीपासून कष्टाळू काम करून आणि ह्यांच्या इतिहासात इतिहासात सुद्धा देखील समाजाचा चांगला उल्लेखनीय वाटा आहे आणि अशा समाजाला चोर म्हणून खालीपणा करणं हे एक खूपच वाईट आणि निंदनीय आहे.
खालीपणा, त्या समाजाला खालीपणा करायला लावतात.
अशा या सोनवणे आमदाराचा आम्ही धिक्कार करतो. त्याच्यावर त्याने आत्ता सध्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश केला आहे, तर मी एकनाथ शिंदेंना सुद्धा विनंती करतो त्याला त्या पक्षातनं बेदखल करावं आणि सोनवणेवर कारवाई तात्काळ करण्यात यावी.
अ, आपण काय ह्या संदर्भात जर शरद सोनवणे यांनी काय माफी मागितली नाही किंवा त्या संदर्भात अ, कोणत्याच प्रकारचे त्यांनी ॲक्शन घेतली नाही, म्हणजेच ख- कोणतेच त्यांच्याविषयी जर त्यांनी क्षमा मागितली नाही तर आपलं काय आंदोलनाचे काय पवित्रा आहे का?
आम्ही हा करमाळा जातेगाव टेंभुर्णी रोड जर त्यांनी दोन दिवसात माफी नाही मागितली शरद सोनवणे आमदारांना तर आम्ही करमाळा करमाळा टेंभुर्णी मार्गे आम्ही रास्ता रोको आंदोलन करू.
तर पारधी जमात आम्ही समजा मोर्चा घेऊ, मोर्चा घेऊ.
ह्याचे सर्वस्व जबाबदारी आमदार शरद सोनवणेवर राहील.
अ, तुम्ही या संदर्भात काय अ, इथं मु- वरिष्ठ जे काय अधिकारी असतील त्यांच्याशी काय संपर्क साधला का? त्यांनी काय बोलले का याविषयी?
प जे मल्हार क्रांती संघटनेच्या ऑल महाराष्ट्रात शाखा आहेत, संघटना आहे, त्यांच्या बऱ्याच बऱ्याच तालुक्यात त्या शरद सोनवणेचा निषेध चालू आहे. तरी देखील आज अद्यापपर्यंत त्यांनी माफी मागितली नाही. पण समाज आमचा जुन्नर मतदारसंघात, त्याच्या जुन्नर मतदारसंघात समाजाची लक्षणीय संख्या मतदारसंख्या आहे, त्यामुळं आमची आशा आहे तो लवकरच माफी मागेल.
प्रशासनानं आपल्याला काय सांगितलं का त्याशी त्यांच्याशी काय बोल
अ, या ठिकाणी अ, ठाणे अंमलदार यांनी निवेदन स्वीकारलं. अ, पी I काही कारणानिमित्त आम्हाला भेटले नाहीत, त्यामुळं म, त्यांचे काय आम्हाला बाजू काय अ, ऐकायला मिळाली नाही.
सोनवणे आमदारांनी पारधी जमाताला, रामोशी समाजाला, गरीब जातीला चोर समजतात, खालीपणा सदुनी खालीपणा करायला लावतात.
रामोशी समाजाला चोर समजला आहे.
पारधी जमाताला कुठे जरी गेलं तरी खालीपणा आहेच.
या याच्याविषयी काय आंदोलन काय
आंदोलन आम्हाला जर नाही कायदा भेटला तर आम्ही आंदोलन करू.
काय नेमकं काय त्यांच्या म्हणजे नेमकं वेळ कसलं आंदोलन करणार तुम्ही?
फोटोला जोडे मारू, त्याच्या फोटोला आम्ही चपलाचा हार घालू, चप्पलनी मारू आम्ही.